आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं नऊ नंतरचं रुटीन पाहायला भेटणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नऊ वाजले की कसं असते, सगळे आपापल्या कामाला जातात, नाश्ता वगैरे होऊन जाते, मग मला स्वयंपाकाला वेळ असते, कारण सगळे मग दीड दोन एक अशाच टाईमला जेवणाची असते आणि सोबत सकाळी टिफिनसाठी कणिक भिजवलेलीच असते, म्हणजे थोडंसं काम तिथेही झालेलं असते. आणि स्वयंपाकाची तयारी जरी झालेली असली ना, एक समाधान मनाला मिळते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कराल ना, तुमचे कामं झटापट होतील. म्हणजे कसं की स्वयंपाकाची तयारी, भाजीची तयारी करून ठेवायची आणि मग आपल्या जास्तीच्या कामाला लागायचं. कारण का बरं, कारण भाजीचा मोठा प्रश्न असते आणि तो प्रश्न सुटला ना, भाजी जरी करून ठेवली ना, त्याच्यानंतर जर आपण कणिक मळून ठेवले, मग वेळेवर का कुकर लावणं आणि पोळ्या करणं हेच राहत असते. किंवा बरेचदा असं होतं माझ्यासोबत, मी बागकामाला जाते ना तेव्हा असं वाटतं की मुलांना भूक लागेल, चला आता मुलं येतील, कारण कोणी मुलगी असते ना तिचं जेवणाचा टाईम वेगळा आहे, बाकी सगळ्यांची लेट आहे, माझा एक वाजताचा असते. आणि त्याच्यानंतर पेपर वगैरे तर मी दररोज वाचत नाही, पण ज्या दिवशी असं वाटतं की सकारात्मक काहीतरी आहे, मधुरिमा वगैरे, त्या दिवशी मी बघत असते. कधी कधी बागकामाविषयी किंवा काही आपल्या जीवनाविषयी स सकारात्मक विचार जेव्हा असतात ना, तेव्हाच मी थोड्या वेळ असं चाळणी वाचन करत असते. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं चला निवांत पाच दहा मिनटं बसूया, मग लागायचं कामाला, कारण कामं आधीच ठरवलेले असले ना ते पटापट होतात. कारण माझं रात्रीच ठरवलेलं होतं की उद्या हॉल सर्व आवरून घ्यायचा, दुसऱ्या दिवशी एक एक कोपरा जर आपण साफ केला ना तर आपल्याला जास्त टेन्शन येत नाही. नाही तर मग कोणी कोणी काय करते, दिवसभर काम करत राहते, खूप थकते, रात्री हातपाय दुखते आणि दुसऱ्या दिवशी उत्साह चालला जाते. त्याच्यापेक्षा ना टप्प्याटप्प्याने कामं करायला हवे आपण, म्हणजे आपले कामं व्यवस्थित होतात. कारण मग कंटाळा आला ना ते कामंसुद्धा चांगले होत नाही. तरी मी दहा मिनटं अशी वाचत बसली होती, म्हटलं चला आता तेवढाच निवांत वेळ आणि नंतर मग आपण कामाला लागूया. इतकं छान रुटीन जर ठेवलं ना तर आपला दिवस छान जाते. आणि मनात आणि घरात खूप जास्त पसारा झाला ना तो आपल्यालाच सावरायला आवरायला खूप जास्त वेळ जातो आणि तो कंटाळवाणा होऊन जाते. मग त्याच्यापेक्षा थोडा थोडा जर दररोज आवरत राहिला ना, मी तुम्हाला सांगते पण माझं काय होत आहे, कारण या महिन्यात आहे ना बागकामाची भरपूर कामं रिपोर्टिंग असते, त्याच्यामुळे घरातील खूप पसारा आवरायला आलेला आहे. पण तो माझा आवरायची इच्छा होत नाही, कारण माझा पहिलं मला छंद महत्त्वाचा वाटतो, त्याच्यामुळं. पण ही कामंसुद्धा महत्त्वाची आहे, ही जर नाही केली तर मग ते कामं आपल्याला केली ना तर कोणी म्हणेल घरपा कसा आहे आणि नुसतं झाडं झाडं. म्हणून म्हटलं हे पण महत्त्वाचं होतं. पण मी म्हटलं चला थोडंसं हे आवडते आता थोडं थोडं, ते रुटीन तुम्हाला समोर दाखवते. थोडा वेळही आपण शांत बसू शकत नाही, आपलं चालूच राहते की हे राहिलं ते राहिलं. थोडं निवांत बसायलाही शिका, आपल्यासाठी थोडं जगायलाही शिका, हे मी नेहमी सांगत असते, कारण तसं केल्यामुळे कामाचा उत्साह खूप वाढतो. तरी पण मी काय करते, सकाळी एक चक्कर बागेमध्ये मारते, तेव्हा तर मला अर्धा तासच मिळतो, मग त्याच्यामुळे माझं काम तेव्हा होत नाही. मग मी नंतर नऊ वाजता येते. नऊ ते मी कसं अकरा मी ठरवलेलं आहे, नऊ ते अकरा जरी मी इथं काम केलं किंवा साडेदहालाही खाली गेली ना, पण अकरा मला वाजतेच प्र प्रत्येक झाडाजवळ जाणं काम करणं म्हणजे.
आणि एवढ्यात कामं बघा तुम्ही, बाहेर बाजूनं वॉटर लिलीची टबसुद्धा खूप आता रिपोर्टिंग करायचे, त्याच्यामुळे या कामात खूप वेळ जात असते माझा. मग मी काय करते आता हे थोडंसं आवरलं की आता घरात जाऊन स्वयंपाकाची तयारी करते, कारण आज भाजीचा थोडासा प्रश्न होता. तरी म्हटलं पक्ष्यांना दाणे पाणी बघून घ्यावं, कारण या याच्यात दाणे भरपूर होते आणि दुसऱ्या याच्यात दाणे कमी होते. मग म्हटलं चला आता दाणे पण पक्ष्यांचे संपत आले आहे, पण फळं वगैरे पक्षी खूप आवडीनं खातात आणि मी नवीन नवीन फळं देतच असते. चालायलाही प्रॉब्लेम होऊन राहिला, एवढी मी गर्दी करून ठेवली आहे पसाऱ्याची. आता हळूहळू तेच म्हटलं मनात असो का घरात असो पसारा वाढला ना तर तो मग नंतर आपल्याला खूप जास्त त्रास होते, म्हणून तो साचू न देता हळूहळू जर कोपरा न कोपरा खाली केला ना तर असं स्वच्छसारखं मनाला छान वाटते आणि आनंद खूप मिळतो. जेव्हा आपलं मन प्रसन्न असेल ना तरी प्रत्येक गोष्टीत आपण आनंद घेऊ शकतो. थोडंसं आता इथे प्रॉब्लेम होत आहे, कॅमेरा हलत आहे आणि ते तुम्ही समजून घ्या. आणि आता चला पक्ष्यांनासुद्धा मी दाणे पाणी ठेवून घेते, कारण झाडं लावणे खूप सोपं आहे, पण त्याची काळजी घेणं, त्याला मोठे करणं खूप कठीण गोष्ट आहे. आवड असली की मात्र सर्व सोपं वाटते. चला म्हटलं आता इथलं दाणे पाणी कमी झालेलं आहे, हे पक्ष्यांना मी थोडंसं ठेवून देते. तोपर्यंत म्हटलं पक्षी येतच राहतात बागेमध्ये, बरेच पक्षी वाढलेले आहे. मग म्हटलं चला आज मी ठरवलं होतं ना फक्त हॉल क्लीन करून घ्यायचा, पुसपास करायची. आणि मध्येच मला हा पॉट दिसला ना, चला म्हटलं आता हिरवीगार पानं याच्यात ठेवू, खूप सुंदर दिसते. असं नाही की सजवण्यासाठी मागमागच वस्तू लागते, असे झाडं फुलं याच्यामधलं सुद्धा ठेवलं ना खूप छान वाटते. आणि सगळं आता बघा हे पुसपास करून घेते, लाईट वगैरे टेबलसुद्धा, कारण वरवर साफसफाई होते पण अशी आतमध्ये होत नाही. आणि एक एक कोपरा करता करता घर स्वच्छ झालं ना मग अजूनच मनातली गर्दी कमी होते. कारण तुम्ही बघा घरातसुद्धा पसारा असला ना तर आपल्या मनामध्ये सुद्धा ते राहते, विचारांमध्ये सुद्धा राहते, कारण कुठंतरी असा पसारा जाणवत असते आणि तो पसारा आपल्या डोक्यातसुद्धा होतो. मग म्हणून त्याच्यापेक्षा आहे ना वेळच्यावरी म्हटलं क्लीन करून घेऊया. आता स्वयंपाकघर पण खूप स्वच्छ करायचं आहे. हळूहळू बघते आता मी ठरवलेलं आहे की आता उद्या म्हणजे उद्यापासून आहे ना सकाळी अजून थोडं लवकर उठायचं आणि सकाळच्या वेळेत आहे ना खूप छान कामं होतात, ते कोणतेही असो, एखादा छंद जोपासणं असो किंवा कोणतं काम असो, कारण तो वेळ आहे ना शांत असते, आजूबाजूनं कोणी नसते, फक्त पक्ष्यांचा आवाज कानावर पडतो आणि आपले कामं पटापट होते. मधात लुडबुड करायला कोणी नसतो, मुलं वगैरे नंतर उठतात, त्याच्यामुळं मग तोपर्यंत आपला वेळ होऊन जातो. कारण मग मुलांची स्कूलची तयारी, टिफिन वगैरे करावं लागतं ना, त्याच्या पहिलेच होऊन जातं. आणि असं टप्प्याटप्प्याने केलं ना, असं नाही की दिवसभरच काम केलं तरच काम होते, उलट थोडासा आरामसुद्धा करायला पाहिजेत आता वयानुसार आपण. बघा आता सर्व असे जाडे पण काढून घेते, कारण एकदा कामाला लागलं ना तर समजतच नाही या घरात धूळ कुठे येते. आणि हळूहळू हळूहळू ते साफ करायला लागलं ना मग मात्र खूप कामं निघतात, असं वाटतं हे राहिलं ते राहिलं, चला म्हटलं घर झालं. आता खूप सुकलेले पानं पडतात ना, त्याचं मी खत बनवतच असते, त्याच्यामुळे हे सगळे जमा करून ठेवते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हालाही सकारात्मक काही वाटलं का नक्की सांगा ना. आवडत असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.